आज आपण सगळे इथे उपस्थित झालात त्याबद्दल खूप खूप आभार. अरुंधतीबद्दल मला बोलायचं आहे, पण ते इतकं बोलायचं आहे की मी काही विसरेन अशी मला भीती वाटते, म्हणून मी सगळे लिहून आणले. आता ते मी वाचून दाखवते तुम्हाला. समृद्धी नावाप्रमाणे समृद्धीने दिलंय वास्तू, नावाप्रमाणेच समृद्धी या वास्तूने देशमुखांना खूप काही दिलंय. आजवरची अनेक स्थित्यंतर, अनेक चढ उतार या वास्तूने आमच्यासोबत एकत्र पाहिले. सुखात सोबत केली तर दुःखाच्या वादळात सर्वांना आपुलकीच्या एका छताखाली बांधून ठेवले. म्हणूनच तुमच्याशी संवाद साधायला सुद्धा समृद्धी बंगल्यासारखी समृद्ध जागा दुसरी कोणती असूच शकत नाही. बरं, आणि अशाच कोणत्याही घराचं घरपण, त्या घराची ओळख ही सर्वसाधारण त्या घरातल्या आईमुळे होते. आईचं घर, घरातली आई, कसंही म्हटलं ना तरी वस्तू, कसंही म्हटलं तरी वास्तू तथास्तूच म्हणत असते. आता बघा ना, आईबाबांचे संस्कार, सगळे ठेच लागल्यावर सुद्धा आई ग असं कळवळणं, असं रोजच्या जगातून सुद्धा व्यक्त होताना आई पहिली लागते. मग कोणत्याही घरातलं पान सुद्धा आईशिवाय हलत नाही. आमच्या या समृद्धीचं आणि अरुंधतीचं नातं सुद्धा तसंच आहे. मुळात समृद्धी या आधी फक्त दगड विटांची एक वास्तू होती, पण त्याला घर म्हणून घर पण दिलं ते आमच्या अरुंधतीने. ती लक्ष्मीच्या पावलांनी या घरात आली आणि घरात भरभराट झाली. घराचं गोकुळ केलं त्यांनी. अशी ही आमची अरुंधती.
तुमच्या आमच्या घरातलं अतिशय असामान्य असूनही सामान्य राहिलेले व्यक्तिमत्व म्हणजे आई. माझी आईसुद्धा अगदी अशीच. तिने तिच्या या जगण्यात देशमुख कुटुंबालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला, अवघ्या महाराष्ट्राला सामावून घेतले. आणि म्हणूनच आई कुठे काय करतेचा आणि तिचा प्रवास आज इथपर्यंत होऊ शकलाय.
पण प्रवास म्हटलं की चढ उतार येणारच, अपघात होणारच. काही घात अचानक आपल्या पदरात पडतात, म्हणूनच त्यांना अपघात म्हणतात.
देवाच्या देवालाही अचानक आलेली संकटं कधी चुकलेली नाही आहेत. आपण तर माणसंच आहोत. आईच्या बाबतीतही असंच काहीसं झालंय. अचानक आलेलं आभाळा एवढं संकट आहे.
सून म्हणून या घरात आले आणि कधी इथली मुलगी होऊन गेले मला कळलंच नाही.
आणि त्याचं संपूर्ण श्रेय जातं ते माझ्या सासूबाईंना. सासूबाईंना नव्हे, माझ्या आईलाच. मला आठवत आहेत माझे सुरुवातीचे दिवस. लहान होते वयाने, चुकत होते, अडखळत होते, धडपडत होते. पण ह्या माझ्या आईने मला खूप काही शिकवलं. कधी रागावली सुद्धा, ओरडली सुद्धा, पण सांभाळून घेतलं. हळूहळू आमच्यातलं सासू सुनेचं नातं कधी मिटत गेलं आणि आम्ही आई मुलगी कधी झालो आम्हालाही कळलं नाही. मध्ये एका टप्प्यावर माझ्या आयुष्यात खूप मोठी उलथापालथ झाली आणि त्याही वेळेला ही माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. आणि जेव्हा माझ्या आयुष्यात एक योग्य पुरुष आला, एक योग्य माणूस आला, तेव्हा स्वतः लग्नाला उभं राहून तिने माझं कन्यादान केलं. इतकी ही मोठ्या मनाची खंबीर आई. आज पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात एक मोठा आघात आलाय. एकटी पडली आहे मी. ज्याच्यावरती प्रेम केलं, ज्याचं प्रेम मला लाभलं, तोच आता या आयुष्यात नाही आहे. आई एकटी पडली तरी तिच्या पाठीशी एक आई उभी आहे. माझ्या या आईने मला पुन्हा एकदा समृद्धीमध्ये आणलंय आणि मुलाच्या विरोधात जाऊन ती माझ्या पाठीशी उभी आहे. एक आईच दुसऱ्या आई आईसाठी हे करू शकते.